झालेलं आहे असं मी सर्वप्रथम इथे जाहीर करतो. माझ्या मंत्रिमंडळाच्या सहकारी आणि या विभागाच्या मंत्री आदितीताई तटकरे यांच्या मार्गदर्शनाखाली हे आज हे प्रकल्पाचं उद्घाटन आपण सगळेजण करतो आहे. आणि माझ्या अगोदर जे काही मान्यवर इथे बोलले त्यांनी एकंदरीत या इमारतीचा बनण्याचा पूर्ण प्रवास आपल्यापर्यंत इथे सांगितलेला आहे. दोन हजार तेराला जेव्हा सन्मान्य राणेसाहेब या जिल्ह्याचे पालकमंत्री होते तेव्हा या इमारतीच्या कामाला मंजुरी दिली होती. दोन हजार तेरा ते दोन हजार पंचवीस उजाडायला लागलं आणि तेव्हा आज आपण हे उद्घाटन करतोय. उद्घाटन होणं हे निश्चित पद्धतीने चांगली बाब आहे आणि यासाठी मी आदितीताई तटकरेंचं अभिनंदन करतो, त्यांचं कौतुक करतो. त्याचबरोबर आमचे जिल्हाधिकारी अनिल पाटीलजींचं पण मी कौतुक करेन की त्यांनीही पाठपुरावा केला आणि सातत्याने त्यांनी आठवण करून देत राहिले, किंबहुना टोचत राहिले, त्यामुळे हा हा उद्घाटन घेण्याची वेळ अतिशय आज आलेली आहे. उद्घाटनाचा प्रसंग आहे, इथे काही चुकीचं बोलणं बरोबर वाटत नाही. मी जे काय बोलायचं आहे माझ्या संबंधित अधिकाऱ्यांशी या कार्यक्रमाच्या नंतर आमच्या चार खोलीमध्ये चार भिंतीच्या याच्यामध्ये बोलीलच, पण अशा पद्धतीने अगर एवढ्या महत्त्वाच्या इमारतीचा बनण्यासाठी एवढा मोठा कालावधी लागत असेल तर प्रशासन म्हणून, सरकार म्हणून आपली गती कुठे ना कुठेतरी कमी आहे किंवा आपण कुठे ना कुठेतरी चुकतो आहे, हीच भावना आपल्या सगळ्यांमध्ये व्यक्त होत असेल. शेवटी या इमारतीचा वापर आपण कशाला करणार आहोत? यात जी जी पाच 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 जी मुलं आहेत लहान, त्यांच्या आयुष्यामध्ये परिवर्तन घडवणारी ही इमारत आहे आणि ह्या इमारतीला अगर बनवण्यामध्ये आपल्याला एवढा वेळ होत असेल तर ह्या बाबतीमध्ये आपण आम्ही सगळ्या जणांनी आत्मचिंतन करण्याची गरज आहे. आणि पुढे अशा पद्धतीने एवढा चाला जास्त वेळ लागणार नाही याची जबाबदारी जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी या निमित्ताने घेतो आणि जनतेचा पैसा आणि वेळ हे योग्य वेळ योग्य पद्धतीने खर्च होईल, वापर होईल, हा विश्वास जिल्हावासियांना मी माझ्या माध्यमातून आपल्या सगळ्या जणांना देतो. सगळ्या सुविधा आहेत की नाही याची विचार माहिती घेत होतो. स्टाफ तेरा भरायचा होता, सात आहे, म्हणजे ठीक आहे, सात सत्तर टक्के भरलेला आहे, पण तरीही पूर्ण भरून देण्याची जबाबदारी राज्य सरकार म्हणून आमच्या सगळ्यांची असेल. त्याचबरोबर काही सुविधा या मुलांसाठी इथे उपलब्ध करून घ्यायच्या आहेत.
उदाहरण मी विचारलं का बाबा इथे राहण्याच्या दृष्टिकोनातून त्यांना काय काय तुम्ही देताय, खेळण्यासाठी काय देत आहात का, मनोरंजनासाठी काय देत आहात का? ते नुसतं इथे झोपण्यासाठी आणि शाळेत जाऊन परत येण्यासाठी पर्यंत ही इमारत नाही आहे, पण त्यांच्याही आयुष्यामध्ये त्यांनाही मनोरंजनाच्या काही गोष्टी दिसल्या पाहिजे. अन्य मुलांच्या आयुष्यामध्ये ज्या ज्या आनंद घेण्यासारख्या ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या गोष्टी ह्या मुलांच्या पण आयुष्यामध्ये आपण उपलब्ध केल्या पाहिजे. अशी माहिती मी यांच्याकडून घेत असताना त्यांची थोडी तयारी आहे, पण ती पूर्ण तयारी करून घेण्याची जबाबदारी ही माझी आणि कलेक्टरांची असेल, हे मी विश्वास आपल्याला ह्या निमित्ताने मी आपल्याला देतो. शेवटी सिंधुदुर्गामध्ये आणि ज्या जिल्ह्याचा पालकमंत्री मी आहे तिथली ही इमारत आहे, म्हणून संबंधित मी अधिकाऱ्यांना सांगेन की इथे कुठल्याही पद्धतीची आयगाय मी सहन करणार नाही. जे काही जेवण आपण ह्या मुलांना देणार आहोत, जे काही आहार ह्या मुलांना देणार आहोत, ते माझ्या घरातल्या ज्या मुलांना जे भेटतं त्याच दर्जेचा देण्याची जबाबदारी आपल्या सगळ्यांची असली पाहिजे आणि त्याच्यावर बारीक लक्ष हे माझं असेल, हे मी अधिकाऱ्यांना नेमकं सांगतो. कुठलीही तक्रार मला नको, छोटीही कुठली तक्रार असेल तर परत माफी मिळणार नाही, एवढं मी शब्द हे तुम्हाला एवढं मी एवढं तिथे सांगून जातो. म्हणून कुठेही हायगाई करू नका, कुठेही इकडे तिकडे काही विचार करू नका. जे जे काही तुम्हाला निधी यासाठी उपलब्ध केलेले आदितीताईने ती शंभर टक्के प्रामाणिक पद्धतीने वापर या इमारतीमध्ये झालाच पाहिजे, एवढं मी एवढं सांगून या निमित्ताने इथे जातोय. परत जेव्हा दोन तीन दिवसामध्ये जेव्हा तुम्ही शंभर टक्के ही इमारतीचा वापर जेव्हा सुरू कराल तेव्हा मी असो, कलेक्टर जे असेल, आम्ही परत एकदा इथे फेरफटका मारणार आहोत. प्रत्येक कोपरा इथे बघून जाईल आणि कधी कधी अचानक पण इथे बघून जाईल. म्हणून असं नाही की बाबा उद्घाटन करून गेलो आणि परत कधी तिथे येणार नाही असं समजू नका. रात्री बेरात्री कधीही पालकमंत्रीचा दौरा इथे होईल, त्यामुळे अधिकाऱ्यांनी व्यवस्थित पद्धतीने लक्ष घालावं एवढं ह्या निमित्ताने मी आवर्जून सांगतो. परत एकदा एक चांगला उपक्रम बारा वर्ष उशिरा का नाही पण झाला तरी सुरू झाला. तर ह्या पुढे ह्या इमारतीसाठी लागणाऱ्या ज्या गोष्टी, कारण मी आदितीताईंना ओळखतो, फार जवळून काम करतो आता त्यांच्याबरोबर. म्हणजे राज्यामध्ये लाडकी बहीण योजना अतिशय यशस्वी पद्धतीने पार पाडण्याचं काम किंवा किमया हे आमच्या आदितीताई तटकरेंनीच केलेलं आहे. याबद्दल आम्हाला सगळ्यांना त्यांच्याबद्दल सार्थ अभिमान आहे. कसोटीची योजना होती पण आदितीताईंनी ती पूर्ण करून दाखवली. पंधराशे पर्यंत आहे तेही केलं. उद्या जेव्हा एकवीसशे होतील तेव्हाही आदितीताई अतिशय प्रामाणिक पद्धतीने पार पाडतील, याच्यामध्ये माझ्या मनामध्ये दोन्ही दोन कुठलेही विचार नाही. म्हणून या इमारतीच्या निमित्ताने आता तुम्ही त्यांचं भाषण वाचून दाखवलं, म्हणजे आपलं वाचून दाखवणाऱ्याच्या अधिकाऱ्यांची जबाबदारी तेवढी वाढते, कारण का तुम्ही मंत्र्यांचं भाषण वाचून दाखवलेलं आहे, त्याच्यातला प्रत्येक शब्द खरा करणं आणि प्रामाणिकते पद्धती प्रामाणिकतेने त्या शब्दावर पूर्ण उभं राहणं हेही आपल्या लोकांचं काम आहे. म्हणून या सगळ्या गोष्टी तुम्ही फार बारकाईने लक्ष ठेवा.
जिल्हा कुठल्या जिल्ह्यामध्ये कुठली इमारत बांधताय आणि त्या जिल्ह्याचा नेमकं पालकमंत्री कोण आहे ह्या गोष्टीवर लक्ष घालून अधिकाऱ्यांनी विचारपूर्वक काम करायला पाहिजे. आणि म्हणून ह्या इमारतीच्या दृष्टिकोनातून ज्या ज्या गोष्टी आता उर्वरित जो काही स्टाफ आहे त्या बाबतीमध्ये मी आदितीताईंशी बोलीन, लागलं तर मुख्यमंत्र्यांशी पण बोलीन आणि लवकरात लवकर स्टाफ कसं भरता येईल यावर आम्ही निश्चित पद्धतीने लक्ष घालू. आम्ही आणि आमची पूर्ण टीम या जिल्ह्यामध्ये प्रा एकंदरीत शासकीय इमारतींची कामं आणि त्यांचा दर्जा आणि शंभर टक्के त्याच्यामध्ये योगदान कसं वाढेल यावर आम्ही सातत्याने या बाबतीमध्ये चर्चा करतोय. त्याचा फरक तुम्हाला काही येणाऱ्या दिवसामध्ये दिसेलच. म्हणून परत एकदा या नूतन इमारतीच्या निमित्ताने संबंधित अधिकाऱ्यांना मी तुम्हाला शुभेच्छा देतो. लहान राहणारी जी काही पाच मुलं आहेत त्यांची काळजी घेण्याची जबाबदारी आजपासून आपल्या सगळ्यांची आहे. एवढा एवढाच शब्द तुम्हाला या निमित्ताने देतो, इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.